नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. माझं मी लावण्य लखन काळे, इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला माझी शाळा स्वच्छ शाळाबद्दल सांगणार आहे. मला माझी शाळा खूप आवडते. माझी शाळा ही खूप स्वच्छ आहे. मामा मला माझी शाळा माझं घरच वाटतं. मी जेव्हा सकाळी शाळेत जाते तेव्हा मला शाळेची स्वच्छता पाहून खूप प्रसन्न वाटतं आणि दिवसभर अभ्यासात मन सुद्धा लागतं. आमचे शिक्षक आम्हाला स्वच्छता कशी ठेवावी ते शिकवतात. आमच्या शाळेत एक मोठी असेंब्ली आहे. आमचे शिक्षक आम्हाला जेव्हा आम्ही असेंब्ली मध्ये असतो तेव्हा आमचे शिक्षक आम्हाला सांगतात की असेंब्ली मध्ये कचरा न करता तो कचरा कचरा कुंडीमध्ये टाकायचा. आमची असेंब्ली सुद्धा खूप स्वच्छ असते. आम्ही जेव्हा त्या असेंब्लीमध्ये प्रार्थना करतो तेव्हा आम्हाला खूप छान आणि प्रसन्न वाटतं. मला सुद्धा त्या असेंब्लीमध्ये प्रार्थना करायला खूप छान वाटतं. आमच्या शाळेत खूप साऱ्या भाज्या लावल्या जातात. त्या भाज्या जिथे लावल्या जातात त्याचं नाव आहे ऑक्सी पार्क. आम त्या ऑक्सी पार्क मधल्या भाज्या खूप छान आणि स्वच्छ आणि ताज्या असतात, कारण की आमच्या शाळेतले भाऊ त्या भाज्या तोडतात आणि त्याला धुतात. आमच्या शाळेत एक मोठी मेस आहे. त्या मेस मध्ये आमच्या ताई त्या मेसच्या आमच्या शाळेत एक मोठी मेस आहे. आमच्या शाळेतल्या ताई त्या मेस मध्ये छान छान जेवण बनवतात आणि ते जेवण सुद्धा खूप छान असतं. आमच्या मेस मधल्या ताई, भाऊ आणि टीचर्स आम्हाला सांगतात की जेवण खाली आणि बेंचवर न पाडता खायचं, कारण की अन्न हे पर पूर्ण ब्रह्म आहे. आमच्या शाळेत एक मोठे मैदान आहे. त्या मैदानात आम्ही खेळतो आणि जेव्हा आम्ही तिथे खेळतो तेव्हा आम्हाला खूप प्रसन्न वाटतं. आता मी तुम्हाला स्वच्छता कशी ठेवावी ते सांगणार आहे. शाळेची स्वच्छता. जेव्हा आपण शाळेत येतो तेव्हा बसमध्ये कचरा न करता ते कचरा कुंडीमध्ये टाकायचा. जेव्हा आपण मेस मध्ये असतो तेव्हा जेवण खाली न पाडता खायचं. जर जेव्हा आपण मेस जेव्हा आपण असेंब्ली मध्ये असतो तेव्हा असेंब्ली मध्ये कचरा न करता तो कचरा कचरा कुंडीमध्ये टाकायचा. वर्गाची स्वच्छता. जेव्हा आपण वर्गात येतो तेव्हा आपल्याला कचरा पडलेला दिसला तो उचलून कचरा कुंडीमध्ये टाकायचा. जर आपण पेन्सिल शार्प केली त्याचा कचरा सुद्धा कचरा कुंडीमध्ये टाकायचा. आपल्याला आपल्या बेंच खाली कचरा नाहीतर नाहीतर मग कागद पडला दिसला तो सुद्धा उचलून कचरा कुंडीमध्ये टाकायचा. शरीराची स्वच्छता. आपण रोज लवकर उठायचं, रोज छान छान ब्रश करायचं, रोज आंघोळ करायची आणि रोज स्वच्छ स्वच्छ कपडे घालायचे. पोरींने पोरींने रोज गर्ल्सने रोज मस्त छान छान केस धुवायचे, छान छान तेल लावायचं आणि छान छान वेण्या घालायच्या.
छान छान वेण्या घालायच्या. आपण शरीर स्वच्छ याच्यासाठी ठेवतो कारण की आपण आजारी नाही पडत. हप्त्यातून रोज एक वेळेस हप्त्यातून रोज शुक्रवारी नख कापायचे. आपण नख याच्यासाठी कापतो कारण की आपण मातीत खेळतो, ते माती आपल्या नखात जाते आणि आपण जेव्हा जेवण करतो तर ते माती आपल्या पोटात जाते. रोज रोज हा हात छान प्रकारे धुवायचे. आपल्या शाळेत ज्या स्टेप्स दिलेल्या आहेत त्या स्टेप्स यूज करून हात धुवायचे. त्याच्यामुळे आपले हात स्वच्छ आणि स्वच्छ आणि सुंदर राहतात. आता चला, आता मी तुम्हाला माझ्या घराची स्वच्छता सांगणार आहे. माझं घर ही खूप स्वच्छ आहे. माझी मम्मी आणि माझी आजी रोज खूप मेहनतीने घर स्वच्छ ठेवतात. माझी आजी रोज सकाळी लवकर उठते आणि आमचं घर झाडते. माझी मम्मी ही रोज घर झाडते आणि रोज घर पुसते. म्हणून जर आपण घरी असलो तर जर आपण काही बिस्किट नाही तर मग कुरकुरे खाल्ले तर त्याचा कचरा सुद्धा कचरा कुंडीमध्ये टाकायचा. आता चला, मला माझं शाळा म्हणून घर स्वच्छ ठेवायचं. मला माझं घर एक मंदिरच वाटतं. मी मला माझं घर एक एक मंदिरच वाटतं. मी मला माझी शाळा माझं घरच वाटतं. मला खूप अभिमान आहे की मी सुद्धा त्याचा एक भाग आहे. नाव करीते आई बाबांचे आणि सुंदर सुंदर शाळेचे. महाराष्ट्रातील महाराष्ट्राला राष्ट्राला उंच उंच नेते वेध करुनी शिखरांचे. धन्यवाद.